महाराष्ट्र व इमा इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाची स्थापना दोन हजार सातमध्ये झाली आणि त्यानंतर कालातारांनी मंडळाचे कार्यकारणी तयार करून कामगारांच्या हितासाठी अनेक उपाय विविध योजना सुरू करण्यात आल्या पण गेले अनेक वर्षापासून बांधकाम कामगारांना विविध योजनेपासून वंचित असल्यामुळे सातत्याने वंचित बहुजन मातारी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशराव बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना राज्यामध्ये कुठंतरी मंडळामध्ये भ्रष्टाचार आणि आर्थिक घडामोडी होतात काय असं लक्षात आल्यामुळं आज आम्ही तुमच्या माध्यमातून सर्वसामान्य कष्टकरी वर्गाचे आपल्या माध्यमातून प्रश्न सुटत असतात आपल्या माध्यमातून ही बातमी सर्व जनतेपर्यंत दिली पाहिजे यासाठी आज आम्ही आपल्या आपल्याला विनंती करून या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतलेला आहे प्रथम पहिला मुद्दा सांगायचा जर झाला तर गेले पाच ते सहा वर्षापासून मंडळाची जी कार्यकारिणी आहे ती कार्यकारणी पूर्णपणे दोघच व्यक्ती सांभाळतात गेल्या आपण जर बघितला तर या मंडळाच्या कार्यकारिणीमध्ये त्यांनी एक नवीन पुस्तक काढलेलं आहे तर ह्या कार्यकारिणीमध्ये जर बघितला या ठिकाणी तीन शासकीय प्रतिनिधी तीन मालक प्रतिनिधी आणि तीन कामगार प्रतिनिधी आणि एक मंडळाचे सचिव अशा एकूण दहा जणांचे हे मंडळ आहे हे दहा जणांचं मंडळ असताना देखील यामध्ये दहा जण आत्ता सध्या कोणत्याही प्रकारचा निर्णय घेत नाहीत आपण जर विचार केला एखादी जरी संस्था असेल साधी जरी संस्था असेल त्या संस्थेमध्ये कुठल्याही गोष्टीचा जर निर्णय घ्यायचा असेल तर तो ठराव करावा लागतो आणि ते ठराव केल्यानंतर त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यास सुरुवात करण्यात येते पण अशा पद्धतीने मंडळा मंडळाचं कामकाज होत नसताना आपल्याला दिसत आहे या मंडळामध्ये दोघंच निर्णय घेतात एक पदसिद्ध असणारे कामगार मंत्री आणि दुसरे मंडळाचे सचिव असणारे विवेक कुंभार हे दोघांच्या संगणमताने वेगवेगळ्या पद्धतीनं भ्रष्टा भ्रष्टाचार आणि त्यांच्या मनमानी पद्धतीनं कारभार हा राज्यभर सुरू आहे सगळ्यात महत्त्वाचं जर सांगायचं झालं महाराष्ट्रभर मनुष्यबळ जी पुरवणारी जी कंपनी आहे ती कंपनी ह्या राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांचे चिरंजीव सुशांत खाडे यांच्या माध्यमातून ए टू खाजगी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून त्या कंपनीच्या माध्यमातून मंडळाच्या कार्यकारणीची कार्यकारणी काम करणारे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी पुरवण्याचं काम तिने घेतलेलं आहे पण हे काम घेत असतानासुद्धा या ह्या कंपनीला कुणी कुणी ठराव केला कशा पद्धतीने ठराव केला मंडळाचे किती कर्मचारी होते याची कोणतीही त्यांच्याकडं पुरावे किंवा असे काही दिसत नसताना देखील ह्या कंपनीला या दोघांच्या संगणमताने हे दिलेलं आहे आणि ह्या दोघांच्या संगणमताने हे काम करत असताना गेले साधारणपणे आम्ही पंधरा सात चोवीस रोजी आम्हाला मुंबईच्या मंडळाच्या कार्यालयामध्ये बोलवलं होतं आम्ही सातत्याने ह्या मंडळाच्या पाठीमागे वारंवार लागून काही जे काय माहिती जे काय कामगारांनी जे काय कुचं होते ते आम्ही वारंवार त्या मंडळापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असताना मंडळामध्ये साधारणपणे पंधरा सात चोवीस रोजी बैठक झाली आहे आणि हो त्या बैठकीमध्ये काही मुद्दे आम्ही उपस्थित केले ते मुद्दे उपस्थित करताना प्रथम सर्वात मुद्दा आमचा होता की मंडळा जे महाराष्ट्र इमारत कामगार कल्याणकारी मंडळ ज्या नावाने सुरू आहे त्या मंडळावर बांधकाम कामगार कल्याण बांधकाम कामगारांची मुलं किंवा अथवा पत्नी यांना तुम्ही त्यामध्ये पन्नास टक्के किमान समावेश करून घेऊन तालुक्यामध्ये ठिकठिकाणी तालुक्यामध्ये जे सेंटर होणार आहे ते सेंटर उभा करावे अशी आम्ही मागणी केली असता आमच्या शिष्टमंडळासमोर गेले जवळजवळ आम्ही सात ते आठ जणांचं आमचं मंडळ आणि त्यांच्या ऑफिसमधला स्टॉप आणि ते मंडळाचे सचिव असं सर्वजण व्हिडिओ कॅमेऱ्यांच्या माध्यमातून व्हिडिओ सगळं हे असताना त्यांनी के मान्य केलं आणि ते मान्य करून त्यांचे जे मंडळाचं जे रजिस्टर होतं रजिस्टर होतं त्यामध्ये ओढलं की सदर पन्नास टक्के यांना आरक्षण देऊन आपण पुढच्या भरतीची कामगार करूया पण तसं न होता आज काही ठिकाणी तालुका केंद्र केंद्र सुरुवात झालेले आहेत त्या ठिकाणी कामगारांची मुलं कुठंच दिसत नाही अशी फार मोठी ह्यामध्ये दुपडी निर्माण करून ह्या दोघांनी ठेवलेल्या आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट भांडी पुरवणारी जी काय महाराष्ट्र राज्यामध्ये जी संस्था आहे ती महफतलाल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या कंपनीला दिलेलं आहे या कंपनीनं भांडी पुरवण्याचं ठेका घेतलेला आहे आणि त्या ठेक्याच्या माध्यमातून भांडी पुरवत असताना ठिकठिकाणी तीक जिल्ह्यामध्ये राज्याच्या ठिकठिकाणी तीक जिल्ह्यामध्ये सर्व साहित्य मिळत नाहीत अशी अवस्था आत्ताच्या याच्यामध्ये आहे आणि हा भांडी जे कंपनीची महपादलाल जी कंपनी आहे ही कंपनी आणि ते मंडळ सचिव आणि संबंधित कामगार मंत्री ठिकठिकाणी अशा पद्धतीने भोगस नोंदणीचं काम सुरू आहे आणि ते भोगस नोंदणीच्या कामाच्या माध्यमातून हे महत्तलाल जे मंडळ महपादलाल जी कंपनी आहे त्यांना जेव्हा ठेका दिलेला आहे भांडू पुरवण्याचा हे वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी बोगस नोंदणी करून त्यांना भांडी वाटप किंवा इतर वाटप संच जे करा हे मोफतला आणि हे जे सगळे सचिव आणि कामगार मंत्री ह्या तेगांच्या संग्रमताने हे भांडी वाटपाचा विविध पद्धतीने गैरवापर करून चाललेला आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याचप्रमाणे बघा जर आपल्याला जर बघितलं आपण विभागीय आयुक्त जे कामगार आयुक्त आहेत किंवा अप्पर कामगार आयुक्त आहेत त्यांनी एक पत्र पाठवले आहे महाराष्ट्र राज्यातील जेवढे सहायक कामगार जिल्हा कामगार आयुक्त आहेत पश्चिम महाराष्ट्रातले त्या सर्व कामगार आयुक्तांना एक, एक पत्र पाठवलं आहे त्यांनी स्पष्ट असं म्हटलं आहे की पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये जेवढे भाजपचे पदाधिकारी असतील त्या भाजपचे पदाधिकाऱ्यांचे आमदारांचे तुम्हाला जर पत्र आलं त्यांनी कॅम्प लावण्यास जर आदेश दिला तुम्ही त्यांना प स्पष्टपणे त्यांना कोणत्याही प्रकारचा नकार द्यायचा नाही आणि जर तुम्ही जर नकार देण्याचं जर कुठल्याही जिल्ह्याच्या कार्यालयानं काम केलं तर त्यांच्यावर काय संकट येईल आणि काय नुकसान होईल ते जबाबदार आहे अशी स्पष्ट पद्धतीने व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे आलेलं आहे हे आता तुम्हाला सांगायचं झालं कुठं अशा पद्धतीने हे काम करत असल्यामुळं आम्ही ह्या सहाय्यक जिल्हा कामगार आयुक्त मांडा आयुक्त ह्या मुजावर साहेब म्हणून जे सांगली जिल्ह्याचे आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही जाऊन आमच्या घराने मांडल्या बांधकाम कामगाराची अडचणी मांडल्या पण ते कोणतीही जबाबदारी घ्याल तर नाही आणि त्यांना ह्या गोष्टीची कल्पना आहे बोगस होत आहे कुठल्या कुठल्या गावात होत आहे कुठल्या कुठल्या तालुक्यात होत आहे हे सर्व आम्ही पुरावे सह त्यांच्याकडे आम्ही सा दिलेलं असताना देखील त्यांनी म्हणतात की मंडळ हे जबाबदारी घे आम्ही त्या गोष्टीची जबाबदारी घेऊ शकणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य आम्हाला केलं जातं जर अशा पद्धतीचं वक्तव्य जर जिल्ह्यातील बॉस असणारे कामगारांसाठी त्यांच्यासाठी उपलब्ध असणाऱ्या कार्यालयामध्ये जर बॉस जर अशी पद्धतीचं ते जर वर्तन करत असतील बोलत असतील तर ते जिल्हा कार्यालय आमच्या कामगार हिताचं नाही असं आम्हाला जाणीव झाल्यामुळे आम्ही येत्या सोमवारी येत्या सोमवारी आम्ही जिल्हा कार्यालयाला टाळत ठोकल्याशिवाय राहणार नाही अशा या पद्धतीनं तुमच्या माध्यमातून आम्ही इशारा देतो आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे हे यामध्ये त्यांची सुधारणा व्हावी जर सुधारणा नाही झालं तर पश्चिम महाराष्ट्रातून कोल्हापूर सांगली सातारा सोलापूर पुणे असे पाच जिल्ह्यातून सर्व कामगार एकत्र येऊन आझादा आझाद मैदानामध्ये हे जे काय आता ठिकठिकाणी गावामध्ये बोगस कंपनी बोगस कॅम्प किंवा नोंदणी घेत आहेत या सर्वांचे आमच्याकडे व्हिडिओ पुरावे आहेत हे सगळे पुरावे आझाद मैदानामध्ये आम्ही मोठ्या स्क्रीन लावून त्या स्क्रीनच्या माध्यमातून उपलब्ध करून त्या ठिकाणी उग्र पद्धतीने आंदोलन आम्ही करणार आहे आणि त्या आंदोलनाच्या वेळी कायदा सुव्यवस्था जर प्रश्न जर निर्माण झाला तर संबंधित कामगार मंत्री संबंधित सचिव आणि ठिकठिकाणचे जिल्हा सहायक कामगार आयुक्त असतील याची आपल्याला माध्यमातून नोंद घ्यावी अशी मी विनंती करू